MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पत्रकाराला बंदुकीने उडवून जीवाने मारण्याची धमकी, पोफाळी पोलिसात तक्रार दाखल. प्रशासनाला अवैध व्यवसायाची माहिती का देतोस या कारणावरून डोंगरगाव येथील पत्रकार प्रशांत देशमुख यांना बंदुकीने उडवून जीवाने मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी सय्यद मोसीन सय्यद रऊफ व सय्यद मुजबीर सय्यद जमील राहणार डोंगरगाव यांच्याविरुद्ध पोफाळी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या डोंगरगाव येथे बंदूकधारी अवैध व्यावसायिक गुंडाराज करीत असून गावात आपली दहशत निर्माण करीत असल्याचा प्रकार
तेरा
लगा फिर लगा
डोंगरगावात घडत आहे. दिनांक बारा जानेवारी रोजी सायंकाळी पत्रकार प्रशांत देशमुख यांची मोटरसायकल सय्यद मोसीन सय्यद रऊफ यांनी अडवून सय्यद मुजबीर सय्यद जमील या माझ्या माणसाच्या रेती व मुरमाच्या गाड्याची प्रशासनाला माहिती का देतोस या कारणाच्या संशयावरून बंदुकीने उडवून जीवाने मारून टाकतो अशी धमकी दिल्याप्रकरणी पोफाळी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात आली आहे.
धमकियां काय काम करे समझो
लेना ना
हाँ फिर
अवैध व्यावसायिक डोंगरगावात गुंडाराज करीत असल्याने पोलीस प्रशासनाने यांच्यावर आळा घालण्याची मागणी जोर धरीत आहे.
देखता पैसा कौन पकड़ता मुझे पकड़ता?
कोई नहीं पकड़ता कैसा बोल. हाँ बोले तो तेरा मन मतलब हमने करके दिया.
हाँ?
अबे तू तू मेरे को गोली से उड़ाता तेरा.
मारने की हिम्मत होना भाटवार कर दे तो मैं गोली से उड़ा तो फिर कहाँ पुलिया में लगा फिर मेरा जी फिर अच्छे से बोला ना मैंने देखो हाँ लगा फिर देखो देखो जिसको लगाने का लगा तेरे गांड.
हाँ <laughs> बता तेरी बंदूक बता बता कहाँ.